नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले यांच्या हस्ते गायिका उषा गणपत वारगडा गानरत्न गौरव पुरस्काराने सन्मानित. प्रशिक एज्युकेशन सोसायटी दोन हजार सहा साली स्थापना करण्यात आली. शैक्षणिक, पत्रकारिता, सामाजिक कार्य, डॉक्टर, गायन यासारख्या विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या महिला व पुरुषांचे मानसन्मान प्रशिक एज्युकेन एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून दरवर्षी प्रशिक सन्मान नावाने गौरवण्यात येत असते. या दोन हजार चोवीस प्रशिक सन्मान कार्यक्रमात आदिवासी समाजातील गायिका उषा गणपत वारगडा यांना गायन क्षेत्रातील गानरंजना शिंदे स्मृती गानरत्न गौरव पुरस्कार केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले यांच्या हस्ते रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी त्यांना सन्मानित करण्यात आले. उषा गणपत वारगडा या सामाजिक कार्यकर्त्या देखील आहेत. शिवाय त्या मालडुंगे ग्रुप ग्रामपंचायत येथील सदस्य आहेत. त्या आदिवासी महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. उषा गणपत वारगडा यांनी आदिवासी समाजात प्रबोधन करण्याच्या उद्देशाने अनेक गाणी समाजाच्या आधारावर गायली आहेत. त्याचबरोबर मनोरंजन म्हणून अन्य गाणीही गायली असून यूट्यूब व इंस्टाग्रामसारख्या सोशल मीडियावर त्यांच्या व्हिडिओ गाणी पाहायला मिळतात. या सर्वांची दखल घेऊन ए प्रशिक एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन लोकशिक्षक मोहन गायकवाड व देवीदास गायकवाड यांनी गायन क्षेत्रामध्ये आदिवासी समाजातील गायिका म्हणून गानरत्न गौरव पुरस्कारासाठी त्यांची निवड करून केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले यांच्या हस्ते अखेर उषा गणपत वारगडा यांना गौरवण्यात आले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil सह तृप्ती भोईर, पनवेल.